श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, चला आज कुठलीही उपाय किंवा कोणताही कोणतीही सेवा नाही आहे, तर आज आपला खास व्हिडिओ आहे ब्रेसलेटसाठी. बऱ्याच जणांना ब्रेसलेट घ्यायचे आहेत, पण काही गोष्टींमुळे त्यातली माहिती पूर्ण नसते आणि त्यामुळे तुमचे ते घेण्याचे पण राहते. तर आज तुम्हाला थोड्याफार ब्रेसलेटची व्यवस्थित सखोल माहिती देणार आहे. त्याच्या आधी मी कोणते ब्रेसलेट वापरते यामध्ये सगळ्यांनाच खूप इंटरेस्ट असतो. तर मी हा तीन कॉम्बो नेहमीच माझ्या, आता शक्यतो कसं आंघोळीला वगैरे मी कधी घालते कधी काढते, पण बाकी वेळेस माझ्या हातात हे तीन ब्रेसलेट, ज्याला आपण मनी मॅग्नेट, धनयोग, फिरोजा आणि पायराईड, हे तीन ब्रेसलेट असं कधीच होत नाही की माझ्या हातात नाही आहेत, कारण माझा संपूर्ण विश्वास आहे या ब्रेसलेटवरती. आणि मी रोज याला अफर्मेशन देते की मला माझ्या आयुष्यात नक्की काय पाहिजे किंवा मला या छान अशा क्रिस्टलकडून काय अपेक्षा आहे. आपणच आपले नशीब बदलवू शकतो जेव्हा आपण या सुंदर अशा क्रिस्टलला आपल्या इच्छा सांगतो, आपलं अफर्मेशन त्यांना टच करून सांगतो. वापरायचे कसे, कोणते वापरायचे हे सोडून सुद्धा मी काही वापरते ज्याची माहिती तुम्हाला मी आज देणार आहे. तर चला व्हिडिओला उशीर न करता सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघा, हे आहे गुडलक ब्रेसलेट. आता गुडलक कुणाला नको आहे? दोन हजार सव्वीस हा चांगला जावा ही प्रत्येकाचीच इच्छा आहे. दोन हजार पंचवीस जरी काही चांगला गेला नसेल आपल्याला, तरी आपल्याला खूप काही शिकवून गेलेलं आहे. तर त्यासाठी हे मिक्स क्रिस्टलचे आपल्याला गुडलक ब्रेसलेट आहे, जे ओरिजिनल सर्टिफाईड आहे, अगदी काहीच तुम्हाला याचा प्रॉब्लेम येणार नाहीये. तर ज्यांना हवे गुडलक ब्रेसलेट नक्की बुक करा. ज्यांना दोन हजार सव्वीस मध्ये विद्यार्थी, नोकरदार कशातही जर गुडलक हवा आहे तर हे ब्रेसलेट नक्की बुक करा. त्यानंतर आहे एमेथिस्टचे लॅबोरेटरी टेस्टचे जे आपले क्रिस्टल आहे, म्हणजेच आपले ब्रेसलेट आहे. आता ॲमेथिस्ट हा नुसताच व्यसनमुक्तीसाठी नसून हा प्रामुख्याने तो व्यसनमुक्तीसाठी वापरला जातो, पण त्याचबरोबर जे लोक गाडी चालवतात, ज्यांना सतत भीती वाटते की आपला काही ॲक्सिडेंट तर होणार नाही ना, किंवा आपल्या आयुष्यात काही संकट तर येणार नाहीत ना, निगेटिव्हिटी तर येणार नाही ना, त्या सगळ्यांनी ॲमेथिस्ट ब्रेसलेट नक्की यूज करा. खास करून ज्यांना कोणत्याही प्रकारचे व्यसन आहे, ते व्यसन म्हणजे वाईट संगतीचे सुद्धा असू शकते, तर त्यांच्यासाठी हे ब्रेसलेट लेडीज, सगळ्या लेडीज लोकांना मी सांगते की जर तुमच्या पतीला व्यसन असेल आणि जर हे तुम्ही त्यांना धारण केलेत आणि त्याला रोज टच करून इच्छा बोलल्यात, मात्र हा त्यासोबत त्यांची पण इच्छा पाहिजे की आपल्याला व्यसन सोडायचे आहे. त्यानंतर आहे धनयोग ब्रेसलेट. मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेले हे धनयोग ब्रेसलेट आता गोल्डन क्रिस्टल सोबत, आणि हे बघा अशा पद्धतीने पाच, म्हणजे याच्यामध्ये बघा ग्रीन सॉरी ग्रीन ॲव्हेंचर आहे, त्याचप्रमाणे पायराईड आहे, गोल्ड पायराईड आहे, क्री ओरा क्लीन आहे, त्याचप्रमाणे टायगर I आहे. अशा पद्धतीचे यामध्ये खूप छान मिक्स असे ब्रेसलेट हे आपण तयार केलेले आहे, ज्याला धनयोग ब्रेसलेट असे म्हणतात. म्हणजे ह्याच्या विक्रीला काही हेच नाहीये, अशा पद्धतीचे ब्रेसलेट आहे. तुफान विकले जाणारे, जे मी पण घातले आहे ते ब्रेसलेट आहे, पण त्यामध्ये आता थोडासा बदल केलेला आहे. वाढत्या धकाधकीच्या जीवनासोबत आणि विचित्र लाईफस्टाईलमुळे आपल्या सगळ्यांचेच वेट लॉस म्हणजे वेट लॉस नाही, वेट गेन दिवसेंदिवस होत चाललेले आहे. मग चांगल्या आहारशैलीसोबत म्हणजेच चांगली जीवनशैली, चांगला आहार आणि काही गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित जपल्यात तर वेट लॉस ब्रेसलेट पण तुम्हाला नक्कीच फायदा करेल. जर तुम्ही रोज याला टच करून तुमच्या इच्छा बोलाल, सोबत व्यायाम, योग्य आहार, बाहेरचे न खाणे या अटी आहेतच, तर वेट लॉस ब्रेसलेट सुद्धा अवेलेबल आहे. कर्जमुक्तीसाठी आपण नवीन ब्रेसलेट एकत्र पाच क्रिस्टल जोडून तयार केलेले आहे. तर कर्जमुक्ती ब्रेसलेट, खास कर्जमुक्ती, धनयोग वेगळे कर्जमुक्ती वेगळे, तर खास कर्जमुक्ती ब्रेसलेट आपण आता तयार केलेले आहे. त्यानंतर प्रोटेक्शन, काही लोकांपासून आपल्याला प्रोटेक्शन हवे असते, काही जागांपासून पण आपल्याला प्रोटेक्शन हवे असते. काही ठिकाणं अशी असतात जिथं आपली आपल्याला भीती वाटते, अशा प्रत्येक ठिकाणापासून तुमचं प्रोटेक्शन म्हणजे संरक्षण करण्यासाठी खास आपण तयार केलेले आहे प्रोटेक्शन ब्रेसलेट. त्यानंतर बघा, ज्यांना ज्यांना कोणत्याही प्रकारचा आयुष्यामध्ये सक्सेस हवा आहे, म्हणजेच नोकरी असेल, अभ्यास असेल, कुठल्याही प्रकारमध्ये सक्सेस हवा आहे, त्यांच्यासाठी ग्रीन ॲव्हेंचर ब्रेसलेट म्हणजे याला खास स्टुडंट ब्रेसलेट देखील म्हटले जाते. काढून दाखवते, हे बघा, छान असे दिसायलाही सुरेख आहे आणि घालण्यासाठी पण छान आहे. एज्युकेशन किंवा स्टुडंट ब्रेसलेट याला तुम्ही नाव देऊ शकता. नॅचरल ब्लॅक टर्मोलाइन ब्रेसलेट हे सुद्धा विविध गोष्टींसाठी म्हणजे खास करून संरक्षणासाठी आणि नजरमुक्तीसाठी वापरले जाते. त्यानंतर बघा थायरॉइड ब्रेसलेट, ज्या कुठल्या महिलांना पुरुषांना थायरॉइड आहे त्यांच्यासाठी हे मिक्स असे म्हणजे तुमच्या थायरॉइडमध्ये बरीच सारी प्रगती व्हावी म्हणजेच तो कमी व्हावा यासाठी हे ब्रेसलेट बनवलेले आहे. आता शंभरातल्या जवळजवळ पन्नास स्त्रियांना तर थायरॉइड हा असतोच असतो, त्यासाठी हे ब्रेसलेट तुम्हाला उपयोगी पडेल. इथं एक मी तुम्हाला टिप किंवा नोटीस देऊ इच्छित आहे की डॉक्टरी सल्ल्याशिवाय, म्हणजे ब्रेसलेट वापरायला डॉक्टरी सल्ला नाही लागणार, पण ब्रेसलेट वापरत आहात म्हणून तुमची कोणत्याही प्रकारची औषधे कधीही बंद होत नाहीत. औषधांसोबत तुम्हाला हे थायरॉइड, वेट लॉस, त्याचप्रमाणे शुगर ही ब्रेसलेट वापरायची आहेत, रिझल्ट चांगला नक्कीच येणार आहे. त्यानंतर बघा आपल्याला ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजे सगळ्याच बाजूने संरक्षण हवे असेल, ट्रिपल प्रोटेक्शन म्हणजे खूपच छान आपल्याला ह्याच्यामुळे प्रोटेक्शन मिळते, दिसायला सुद्धा सुंदर आणि ह्याचे फायदे पण अफलातून आहेत. ट्रिपल प्रोटेक्शन, तुमची मुलं असतील, तुमचा पती असेल, तुम्ही स्वतः असाल, तुम्हाला जर प्रोटेक्शनची गरज असेल की कुठल्याही क्षेत्रामध्ये, तर तुमच्यासाठी हे खूप अफलातून ब्रेसलेट आहे. आणि त्यानंतर बघा सेवन चक्रा ब्रेसलेट. सेवन चक्रा ब्रेसलेट आपल्या शरीरातील सातही चक्र बॅलन्स करतो, आपल्या हेल्थ इश्यू ज्या काही असतील त्या सुधरवतो, म्हणजे व्यवस्थित करतो हेल्थ इश्यू. आणि आपल्या शरीरामध्ये जसे मणिपूर चक्र, आज्ञाचक्र असे विविध चक्र असतात, ते बॅलन्स करण्यासाठी हे जे सेवन चक्रा ब्रेसलेट डिझाईन केलेले आहे ते दिसायला जितके सुंदर आहे तितकेच त्याचे फायदे सुद्धा अफलातून आहेत. आता हे प्रत्येक ब्रेसलेट तुमच्यापर्यंत रेकी करून पोचवले जातात, मात्र तुमच्या इथे आल्यानंतर सुद्धा त्याला एक दोन मिनिट तरी पाण्याखाली स्वच्छ नळाखाली वॉश करायचे आणि त्यानंतर आपला जो उदबत्तीचा धूर असतो किंवा ह्याचा कशाचा धुपाचा धूर असतो त्याच्यावर हे धरायचे आहेत. आता खास मुला मुलींसाठी नजरदोष ब्रेसलेट, तसं नाही कुणालाही नजर लागू शकते, तर खास त्याच्यासाठी इविल I bracelet हे सुद्धा खूप मागणी आहे म्हणून मी पुन्हा मागवलेले आहे. आता हे आहे नॅचरल नॅचरल मूनस्टोन ब्रेसलेट. खूप राग येतो, काही केल्या पती माझे शांत होत नाहीत ताई, काय करायचं, त्यांना माझं पटत नाही, आमच्या नात्यामध्ये वितुष्ट आहे, असं कोणत्याही नात्यासाठी. आणि राग शांत म्हणजे मुलं जरी तुमची रागीट असतील तरी हे ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. दिसायला सुद्धा किती सुरेख आहे बघा, एकदम शांत असं आहे. तर हे सुद्धा ब्रेसलेट मूनस्टोनचे ब्रेसलेट तुम्ही वापरू शकता. आता हे सगळे ब्रेसलेट तर तुमच्याकडे आले, पण मेन उद्देश काय असतो की ते ताई चार्ज कसे करू. अजून एक राहिले दाखवायचे, रोज ब्रेसलेट, पिंक ब्रेसलेट सर्वांना माहित आहे, प्रेम संबंध, नातेसंबंध, पती पत्नी या सगळ्यासाठी आहे. तर हे जे आहेत ना ब्रेसलेट ते चार्ज करण्यासाठी श्रीयंत्र प्लेट, इविल I plate आणि मॅजिक अंक असलेली म्हणजे आठशे आठ, पाच पाचशे वीस आणि सातशे एक्केचाळीस जिब्बू कॉईनचे साईन असलेली ही जे तीन प्लेट आहेत त्या आपल्याकडे उपलब्ध आहेत. कोणत्या डिझाईनची हवी आहे ते बघा, त्याप्रमाणे तुम्हाला ऑर्डर दिली जाईल. आणि यातली कुठलीही तुमच्यापर्यंत आली कुठलीही तरी फायदा एकच होणार आहे. याच्यावर आपले ब्रेसलेट जे असतात ते झोपताना अशा पद्धतीने काढून ठेवायचे आणि पौर्णिमेला रात्रभर चंद्रप्रकाशात हे दोन्ही पण ठेवायचे. याच्यावर ठेवल्यामुळे जसे आपल्या मोबाईलला रिचार्ज लागतो, आपल्याला जेवण लागते, गाडीला ऑइल पेट्रोल लागते, त्याप्रमाणे हे जे क्रिस्टल असतात त्यांना ही सेलेनाइट रॉ प्लेट जे असते ती खास चार्जिंगसाठी दिलेली असते. तर ज्यांना ज्यांना हवी त्यांनी, ज्यांच्याकडे ब्रेसलेट ऑलरेडी आहेत त्यांनी पण ही प्लेट आवर्जून आपल्याकडून मागवा. आता त्यानंतर आहे पायराईट ट्री. पैशांचा पाऊस कुणाला नकोय सांगा. पायराईट ट्री म्हणजे पैशांचा पाऊस असे देखील म्हटले जाते. खूप सुंदर असे छान असे पायराईट ट्री आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवे त्यांनी आजच ऑर्डर करा. त्यानंतर मनी मॅग्नेट ट्री, ज्यांना ब्रेसलेट घालायचे नाहीत, कारण खूप लोक असे आहेत की ताई आमच्या घरात कुणी ब्रेसलेट नाही वापरत, तर त्यांच्यासाठी खास मनी मॅग्नेट ट्री हॉलमध्ये व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता. यातले सेवन चक्रा ट्री सुद्धा आहे. हे आहे मनी मॅग्नेट ट्री, खूप सुंदर रिझल्ट आहे. ठेवून बघा. ह्याच्यावर रोज हिलिंग करायचे, म्हणजे थोडासा धूर हे करायचा धुपाचा, आणि त्यानंतर ह्याच्यावर हात फिरवत पूर्ण पॉझिटिव्ह मनाने तुमच्या इच्छा बोलायच्या. हे आपोआपच खेचून घेते आणि तुमच्या इच्छा सत्यात उतरायला सुरुवात होते. आता हे झाले ब्रेसलेट. आजच्या भागामध्ये फक्त ब्रेसलेट दाखवते, पुन्हा एखादा एपिसोड घेईन आणि त्यामध्ये तुम्हाला अजून खूप सारे प्रोडक्ट आलेले आहेत. त्याच पद्धतीने दोन हजार सव्वीस साठी आपल्या आपल्या राशीनुसार सगळे आलेत खरं तर, पण एवढे दाखवणं शक्य नाहीये. आपल्या आपल्या राशीनुसार प्रत्येक ब्रेसलेट आलेले आहेत. दोन हजार सव्वीस साठी तुमची रास जी कोणती आहे त्यानुसार ब्रेसलेट आजच मागवा. आजच्या दिवस आणि उद्याच्या दिवस कोणतेही ब्रेसलेट घ्या, फक्त एक हजार रुपयाला असेल, त्यानंतर त्याच्या किमती वाढतील. म्हणून आज आणि उद्यामध्ये भरपूर ऑर्डर येऊ दे. खाली नंबर देत आहे, त्याच्यावर तुमची ऑर्डर आजच बुक करा. श्री स्वामी समर्थ.